रोटरी क्लब ऑफ विटा सिटीच्या वतीने आयोजित केलेल्या गरजू अपंगांसाठीच्या कृत्रिम हात व पाय वितरण शिबिरात आज तब्बल एकशे सहा गरजू अपंगांना त्यांच्या आवश्यकतेनुसार कृत्रिम हात पाय वितरित करण्यात आले. सदर शिबिर आज रोजी श्री चौंडेश्वरी मंदिर विटा येथे संपन्न झाले. गरजू अपंगांच्या आवश्यकतेनुसार त्यांच्या हाताची व पायाची मापे एक महिन्यापूर्वी घेण्यात आली होती. त्या मापानुसार आवश्यक तो कृत्रिम अवयव पूर्णपणे मोफत बनवून आज तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली सरावासह बसवून देण्यात आले. साधू वासवाणी मिशनच्या सहा तज्ज्ञांनी अवयव बसवून सराव करून घेतला. सदरचे कृत्रिम अवयव हे आधुनिक तंत्रज्ञाने व फायबरपासून तयार करण्यात आले असून हे अवयव वजनाला हलके असल्याने वापरणे तुलनेने खूप सोयीचे होणार आहे. या उपक्रमासाठी Rotary Club of Ichalkaranji textile city व साधू वासवाणी मिशन पुणे यांचे सहकार्य लाभले. शिबिरात सहभागी झालेले अपंग व त्यांच्या नातेवाईकांना रोटरी परिवाराच्या या सलग तिसऱ्या जयपूर फूट सामाजिक उपक्रमाबाबत कृतज्ञता व्यक्त केली. हा सामाजिक उपक्रम यशस्वी करण्यासाठी विटा परिसरातील सर्व प्रिंट व इलेक्ट्रॉनिक्स मीडिया पत्रकारांच्या सहकार्यामुळे या शिबिराची माहिती सर्वदूर पोहोचविण्यास मदत झाली असून त्यांच्यासह सहकार्य केलेल्या सर्वांचे व चौंडेश्वरी मंदिर उपलब्ध करून दिल्याबद्दल मंदिर व्यवस्थापनाचे आभार विटा रोटरी परिवाराने व्यक्त आहेत. शिबिर यशस्वी करण्यासाठी विटा रोटरीचे किरण तारळेकर, प्रवीण दाते, अध्यक्ष सचिन आबदर, सचिव सागर म्हेत्रे, संदीप पाटील, कांतीलाल जोगड, अनिल देशमुखे, रमेश लोटके, डॉक्टर नरेन म्हेत्रे, मनसूर पटेल, विक्रम जैन, सचिन भंडारे, रोहित दिवटे यांचेसह विटा रोटरीचे सर्व सदस्य व इचलकरंजी टेक्स्टाईल सिटीचे रवी अडुकिया, हेमंत दोशी, अमित जैन, संदीप पाटणी यांनी उपस्थिती लावून योगदान दिले. Rotary Club of Vita City Sagar Mhetre, सचिव सचिन आबदर, अध्यक्ष किरण तारळेकर, प्रसिद्धी विभाग विटा रोटरी परिवार.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.